तर मी जिमला जाते खरी, पण तिकडून आल्यावर ना अशी हालत होते की उठता येत नाही की बसता येत नाही. जे नवीन जिमला जातात ना त्यांना माहिती आहे कशी हालत होते, तशीच माझी पण झाली. तर संध्याकाळी काल मी जिमला जाऊन आली होती. स्वयंपाक वगैरे बनवून घेतला होता, पण भांडी घासायची काही ताकद राहिली नाही. म्हटलं जाऊ दे सकाळी घासते आणि मग झोपून घेतलं होतं. आणि माझं कसं आहे, मी कोणत्याही गोष्टीची सुरुवात केली ना तर ती पूर्ण केल्याशिवाय मी कधीच हार मानत नाही. म्हटलं आता सुरुवात केली आहे ना तर कितीही त्रास झाला ना तरी पण सोडायची नाही जिम. आणि मग सकाळी उठले आणि मग मितांशला स्कूलला रेडी केलं होतं, कारण कितीही त्रास झाला ना तर आपल्याकडे लहान मुलं असलं तर आपल्याला उठावंच लागतं आणि करावं लागतं. मग संध्याकाळी परत जिमची तयारी केली. मिस्टर आले होते, त्यांना चहा पहिला बनवून दिला होता, कारण म्हटलं आपल्यामुळे त्यांना कोणत्याही गोष्टीमध्ये तडजोड नको करायला. आणि मग परत जिमवरून आले आणि मग घेतला होता संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला. तर आज आमच्याकडे पाणी नव्हतं आलं होतं, तर मिस्टर बोलले की मला चिकन थाली खायची, आमच्याकडे नवीनच पोली भाजी केंद्र झालं आहे. मग त्यांनी त्यांच्यासाठी चिकन थाली आणली होती. आणि मग मी दुपारचा भात होता तो मस्त असा तळलेला भात बनवला होता, मला खूप आवडतो, कोणाकोणाला आवडतो तळलेला भात. मग मी तळलेला भात खाल्ला आणि त्यांनी चिकन थाली खाल्ली होती. असा होता आजचा दिवस. आणि डाईट तर अजून.